हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आजचा दिवस हा खरोखर एक प्रकारे स्वप्नपूर्तीचा दिवस आहे, कारण आज आपण श्वेतांबरीचं उद्घाटन केलेलं आहे आणि श्वेतांबरीचं उद्घाटन केल्यानंतर सावंत साहेबांच्या फ्लॅटमध्ये मी जाऊन बघितलं, खऱ्या अर्थानं स्वयं पुनर्विकासाची जादू काय असते हे त्या फ्लॅटमध्ये गेल्यानंतर मला लक्षात आलं. अतिशय सुंदर चारशे चौरस फुटावरनं अकराशे चौरस फुटापर्यंतचा तो फ्लॅट, झालेली बिल्डिंग ही अतिशय उत्तम अशा प्रकारची बिल्डिंग, त्या बिल्डिंगमध्ये सुंदर असं मेकॅनिकल पार्किंगची व्यवस्था आणि सर्व गोष्टीने <coughs> परिपूर्ण अशा प्रकारची ही बिल्डिंग त्या ठिकाणी पाहिल्यानंतर स्वयं पुनर्विकास स्वयं पुनर्विकास हे जे रोज प्रविण दरेकर आम्हाला सांगत होते त्याचा अर्थ काय आहे तो श्वेतांबरी पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आला. आता मागे गीतांजली आहे, बाजूला अभिलाषा आहे, चारकोप ओरियन आहे, या सगळ्या ज्या बिल्डिंग आहेत या बघितल्यानंतर निश्चितपणे मला अतिशय आनंद आहे की हे काम चांगल्या प्रकारे चाललं आहे. खरं तर स्वयं पुनर्विकासातनं उभी राहिलेली ही पंधरावी इमारत आहे आणि अभिलाषामध्ये साडेतीनशे चौरस फुटाच्या घरात राहणारे लोक नऊशे वीस चौरस फुटामध्ये चाललेले आहेत. मला याचा आनंद काय आहे, कारण गेल्या पंचवीस तीस वर्षात Mumbai तला मराठी माणूस आणि Mumbai तला मध्यमवर्गीय याला त्याच्या जीवनामध्ये ईज ऑफ लिव्हिंग हे येणं तर सोडाच, पण त्याला सातत्याने Mumbai च्या बाहेर जाण्याची वेळ आली. आणि आपण जर Mumbai शहराचा इलाखा बघितला तर हा शहरातला माणूस मोठ्या प्रमाणात कुठेतरी बाहेर गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. पण आज स्वयं पुनर्विकासामुळे या Mumbai तल्या मराठी माणसाला आणि मध्यमवर्गीयांना एक आशेचा किरण तयार झाला की त्यांच्याही जीवनामध्ये परिवर्तन होऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर आत्मनिर्भरता या ठिकाणी जो कॉन्फिडन्स आहे आमच्याकरता आम्ही करतोय. बिल्डरचे पायऱ्या झिजवणार नाही, आम्ही स्वतः आमचं प्लॅनिंग करू, आम्ही स्वतः त्याचं बांधकाम करू आणि आमच्या स्वतःच्या भरोशावर आम्ही आमच्या जीवनाची उन्नती करू. हे जे काही आज आपल्याला पाहायला मिळत आहे, एक प्रकारे स्वयं पुनर्विकासाला आत्मनिर्भर हाऊसिंग जर आपण म्हटलं तर ते खोटं होणार नाही. मला हे सांगितलं पाहिजे की हा प्रवास दोन हजार अठरा साली सुरू झाला. पहिल्यांदा प्रवीण भाऊ माझ्याकडे आले आणि प्रवीण भाऊंनी सांगितलं की साहेब, आपण जर Mumbai त बघितलं तर बिल्डर लोक या सहकारी हाऊसिंग सोसायट्यांना फार त्रास देतात, वर्षानुवर्ष कामं घेतात, कामं पूर्ण करत नाहीत, लोकांना त्रास होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांना विधभर देतात, अगदी छोटंसं काहीतरी देतात, म्हणजे पन्नास स्क्वेअर फूट शंभर स्क्वेअर फूट जास्तीचं देतात आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पैसा कमवतात. आपण जर स्वयं पुनर्विकास सुरू केला तर त्या लोकांना आहे त्यापेक्षा दुप्पट मिळेल किंवा त्याहीपेक्षा जास्त मिळू शकेल, अशा प्रकारची क्षमता या स्वयं पुनर्विकासामध्ये आहे. आणि म्हणून पहिल्यांदा दोन हजार अठरा साली आम्ही स्वयं पुनर्विकासचा हा जी आर काढला आणि वेगवेगळ्या प्रकारे कसं याला पूर्ण करता येईल हा प्रयत्न आपण सुरू केला. दुर्दैवाने आपल्याला माहिती आहे दोन हजार एकोणीस नंतर काही काळ राज्यामध्ये आपलं सरकार नव्हतं, त्या काळामध्ये एक ब्रेक या स्वयं पुनर्विकासाला लागला होता. पण जरी सरकारने ब्रेक लावला होता तरी आम्ही थांबलो नव्हतो. आम्ही त्या ठिकाणी प्रवीण दरेकरांच्या नेतृत्वामध्ये आपली Mumbai जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, राज्य बँक असेल, यांच्या माध्यमातून जेवढ्या योजना करता येतील त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी कशा दूर करता येतील याचा प्रयत्न आम्ही सुरूच ठेवला. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुन्हा ज्यावेळी सरकार आलं त्या सरकारमध्ये आपण पहिली परिषद घेतली सहकारी गृहनिर्माण संस्थांची. मला असं वाटतं की Mumbai च्या इतिहासातली सगळ्यात मोठी परिषद ही आपण त्या ठिकाणी घेतली आणि या परिषदेमध्ये एकूण अठरा मागण्या माझ्यासमोर ठेवण्यात आल्या होत्या, त्यातल्या सोळा मागण्या मान्य करून आपण त्याचा जी आर काढला आणि त्यातनं स्वयं पुनर्विकासाला एक मोठी चालना या ठिकाणी मिळालेली आपण बघितली. आज आपण पाहतोय की जवळपास पंधराशे पंधराशे सोसायट्यांचे प्रस्ताव या ठिकाणी आले आहेत. आता मला Mumbai गृहनिर्माणला आणि म्हाडाला सांगायचं आहे, तुम्ही मागच्या काळात चांगलं काम केलं आहे. आपण मागच्या काळामध्ये सिंगल विंडो सिस्टीम सुरू केली. या सिंगल विंडो सिस्टीममध्ये पंचेचाळीस प्रस्ताव तुमच्याकडे प्राप्त झाले, त्यापैकी बेचाळीस प्रस्तावांना तुम्ही मान्यता दिली. पण मी या गतीने समाधानी नाही. याचं कारण तुम्ही हा विचार करा की सोळाशे प्रस्ताव आमच्याकडे आहेत, तुमच्याकडे बेचाळीस पंचेचाळीस प्रस्तावच का आले? हे सगळे सोळाशे प्रस्ताव तुमच्याकडे का आले नाहीत आणि त्याला का अद्यापपर्यंत मान्यता मिळाली नाही? याचा अर्थ असा आहे की आपण ही जी सिंगल विंडो सुरू केलेली आहे याच्यामध्ये अद्यापही लोकांना अडचणी आहेत. बघा, स्वयं पुनर्विकास म्हटल्यानंतर अनेक दलालांची दुकानं बंद होत आहेत आणि ज्यांची दुकानं बंद होत आहेत ते खोडा घालण्याचा प्रयत्न करतात. पण मागच्या काळात जसं या बिल्डिंगच्या संदर्भात ज्या लोकांनी पैसे मागितले त्या क्षणी त्यांना आम्ही त्या ठिकाणी सस्पेंड केलं. मी आजच सांगतो, स्वयं पुनर्विकासामध्ये कोणीही खोडा घालण्याचा प्रयत्न केला तर त्याला त्याची नोकरी वाचवता येणार नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि या हिशोबाने काम केलं पाहिजे. आणि म्हणून सिंगल विंडो सिस्टीम जी आपण तयार केलेली आहे ती अधिक प्रभावी कशी करता येईल. अनेक वेळा सिंगल विंडोचा अर्थ काय असतो, त्या विंडोतनं म्हणजे त्या खिडकीतनं आत गेलं की आत शंभर दरवाजे असतात, त्या प्रत्येक दरवाजावर ठोठवावं लागतं. अशी सिंगल विंडो नको. सिंगल विंडोचा अर्थ एकदा त्या खिडकीतनं आम्ही आत गेलो की आमचं कामच झालं पाहिजे, अशा प्रकारची सिंगल विंडो. आणि म्हणून स्वयं पुनर्विकासच्या संदर्भातले जेवढ्या सर्व्हिसेस आहेत या सगळ्या सर्व्हिसेस राईट टू सर्व्हिस ऍक्टच्या अंतर्गत नोटिफाय करायच्या आणि त्या सगळ्या डिजिटल पद्धतीनं उपलब्ध करून द्यायच्या. त्याच्यामध्ये कुठलंही ह्युमन इंटरव्हेन्शन राहणार नाही, कोणीही काही मागणी करू शकणार नाही. अशा प्रकारचं एक अतिशय सीमलेस अशी सिंगल विंडो ही येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे या ठिकाणी तयार करू. आणि याच सोबत मला असं वाटतं की वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी काम करत असताना आपल्या हे लक्षात आलं, आता काही मागण्या देखील दिलेल्या आहेत. त्यातली एक महत्त्वाची मागणी आहे की स्वयं पुनर्विकासाच्या संदर्भात प्रीमियम ज्यावेळेस आपण भरवतो, सुरुवातीला प्रीमियम भरावं लागतं आणि काम सुरू व्हायला दोन वर्ष तीन वर्ष लागतात आणि मग त्याचा बोजा हा आमच्या तिथल्या नागरिकांवर पडतो. बिल्डरजवळ पैसा असतो, बिल्डर ते भरू शकतो. अनेक वेळा स्वयं पुनर्विकासामध्ये लोक याकरता येत नाहीत की आधीचे पैसे कुठनं भरायचे. आणि आता आपण मागच्या काळामध्ये त्याच्याकरता मुभा दिली आणि आपण सांगितलं की हे पैसे तीन वर्षात भरता येतील, पण आपण त्याच्यामध्ये एक रायडर टाकला, तीन वर्षात भरा, पण त्याच्यावर साडेआठ टक्के व्याज आपण घेतो. त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो की हा जो काही सोसायटीवाला असतो याला बँकेचंही व्याज भरावं लागतं आणि प्रीमियमचंही व्याज भरावं लागतं, म्हणजे डबल व्याज त्याला भरावं लागतं त्या ठिकाणी. आणि म्हणून आज मी घोषणा करतो, स्वयं पुनर्विकासाच्या बाबतीत हे व्याज रद्द केलं जाईल, त्याला व्याज लागणार नाही. तीन वर्ष, तीन वर्षाच्या पुढे व्याज लागेल, तीन वर्षापर्यंत. आणि तसं जर आपण ठेवलं नाही तर तुम्ही बिल्डर सारखं वर्षानुवर्ष चाललाय वर्षानुवर्ष चाललाय असं नाही. स्वयं पुनर्विकासाची इमारत आपण ठरवल्यानंतर पाच वर्षात उभी राहिली पाहिजे, लोकांना तिथे जाता आलं पाहिजे. या दृष्टीनं तीन वर्षाकरता या संदर्भात जी काही व्याज माफी आहे ती व्याज माफी आपण देऊ. आणि मी तर असं म्हणेन की पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पुढच्या एक वर्षामध्ये म्हणजे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत स्वयं पुनर्विकासाचे जेवढे प्रपोजल येतील त्या सगळ्या प्रपोजल करता ही व्याज माफी लागू असेल. त्याच्यानंतर तुमच्या रिस्पॉन्सवर पुढचं आम्ही ठरवू की पुढे काय करायचं आहे. आज मला अतिशय आनंद आहे की Mumbai बँकेने खूप मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये पुढाकार घेतलाय. खरं म्हणजे Mumbai बँकेच्या पुढाकारामुळेच आपण हे काम जे आहे या ठिकाणी करू शकलो आणि म्हणून मी Mumbai बँकेचं विशेष अभिनंदन या निमित्ताने करतो. आणि माननीय पियुषजी आणि मी आम्ही दोघंही माननीय केंद्रीय सहकारिता मंत्री आदरणीय अमितभाई शहा साहेबांना भेटू. खरं म्हणजे प्रविण दरेकरजी अमितभाईंना भेटल्याबरोबर अमितभाईंनी पाचव्या मिनिटाला त्या ठिकाणी एक हजार कोटी रुपये हे स्वयं पुनर्विकासाकरता मंजूर केले. फक्त त्याच्यामध्ये नंतर असं लक्षात आलं की एन सी डी सीला पैसे देताना त्यातली अट आहे की त्यांना ग्रामीण भागात द्यावे लागतात सहकारामध्ये. आता या सगळ्या सोसायट्या शहरात आहे, एम एम आर रिजनमध्ये आहेत, पुण्यात आहेत, नागपुरात आहेत, नाशिकमध्ये आहे, हा कुठलाच ग्रामीण भाग नाही आहे. त्यामुळे ही जी अडचण आहे ती माननीय पियुषभाईंच्या नेतृत्वात आम्ही जाऊ, माननीय अमितभाईंच्या लक्षात आणून देऊ आणि मला विश्वास आहे की ते तात्काळ त्यातनं मार्ग काढतील. एकदा तो मार्ग निघाला तर स्वयं पुनर्विकासाच्या फंडिंगमध्ये कुठलीच कमतरता उरणार नाही, सगळ्या सोसायट्यांना त्या ठिकाणी लवकरात लवकर कर्ज मिळेल आणि हे काम आपल्याला निश्चितपणे करता येईल. या निमित्ताने मी या ठिकाणी खरं तर योगेश भाईंना देखील एक विनंती करणार आहे की आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस इथे बैठ्या चाळी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाल्या. तर योगेश भाईची माझी चर्चा चालली होती की हळूहळू या चाळी पण पुनर्विकासात गेल्या पाहिजेत. पण या पुनर्विकासात जात असताना नुसतं जर त्या ठिकाणी उंच उंच इमारती आपण योगेशभाई तयार केल्या तर हळूहळू व्हर्टिकल झोपडपट्टी तयार होईल, लोकांना कुठल्या सोयी सुविधा राहणार नाही, पर्यावरणपूरक काम होणार नाही. आणि म्हणून माझी इच्छा अशी आहे, पहिला प्रकल्प तुम्ही हातामध्ये घ्या, या सगळ्या भागाचा क्लस्टर स्वयं पुनर्विकास अशा प्रकारचा एक तुम्ही प्रकल्प हातामध्ये घ्या, त्याच्यामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करू. क्लस्टर पुनर्विकास जर आपण केला तर आपल्याला खेळाचं मैदान मिळेल, आपल्याला गार्डन मिळेल, आपल्याला पब्लिक स्पेस मिळेल, आपल्याला पब्लिक ॲम्युनिटी मिळेल, सगळ्या गोष्टी मिळतील आणि त्यातनं एक चांगला विकास आपल्याला करता येईल. आज आपल्याला माहिती आहे की म्हाडाच्या छप्पन वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात या पुनर्विकासाचं काम आपण सुरू केलेलं आहे, कारण आज ती आवश्यकता आहे. त्या काळातल्या परिस्थितीप्रमाणे त्या वसाहती तयार झाल्या, कदाचित त्या काळामध्ये छप्पर मिळणं एवढाच एक त्याच्या पाठीमागे उद्दिष्ट होतं. पण आमचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी आम्हाला सांगितलं आहे की प्रत्येक माणसाला ईज ऑफ लिव्हिंग मिळालं पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये गुणात्मक परिवर्तन आलं पाहिजे. हे गुणात्मक परिवर्तन जर आणायचं असेल तर आपल्याला स्वयं पुनर्विकासामध्येही क्लस्टरचा अप्रोच या ठिकाणी तयार करावा लागेल. आणि म्हणूनच या सगळ्या जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, याच्यामधल्या काय समस्या आहेत, त्याच्यावर सरकारचे काय निर्णय हवे आहेत याचा विचार करण्याकरता मी प्रवीण दरेकरांची एक समिती नेमतो आहे की ज्या समितीने या ठिकाणी याचा अभ्यास करून स्वयं पुनर्विकास आणि क्लस्टर स्वयं पुनर्विकास याच्यामध्ये काय काय अडचणी आहेत त्या अडचणींचा आढावा घ्यावा. सगळे मंचावरचे आपले जे आमदार आहेत त्या आमदारांना विश्वासात घेऊन त्यांच्या त्यांच्या भागामध्ये काय अडचणी आहेत त्या त्यांच्याकडनं समजून घ्याव्यात आणि एक समग्र रिपोर्ट हा जर सरकारला सादर केला तर मला विश्वास आहे येत्या काळामध्ये पुढच्याच महिन्यात आपण आपली नवीन हाऊसिंग पॉलिसी आणतोय. त्या नवीन हाऊसिंग पॉलिसीच्या निमित्ताने त्या हाऊसिंग पॉलिसीचा भाग म्हणून आपण स्वयं पुनर्विकास त्याच्यामध्ये इन्क्लूड करतोय. तर मला असं वाटतं की या ज्या काही शिफारसी आपल्याकडे येतील त्या शिफारसी योग्य प्रकारे आपल्याला त्याच्यामध्ये अंतर्भूत करता येतील आणि त्यातनं स्वयं पुनर्विकासाला एक गती मिळेल. आणि मी ज्याचा उल्लेख केला हा स्वयं पुनर्विकास नाही, हा आत्मनिर्भर विकास आहे. या आत्मनिर्भर विकासाकरता आमचा जो मध्यमवर्गीय, आमचा जो गरीब आहे तो पूर्णपणे त्या ठिकाणी तयार होईल. आज या निमित्ताने मला हे देखील सांगायचं आहे की निश्चितपणे आज इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपलं काम चाललेलं आहे. मेट्रोचं काम असेल, बोगद्यांचं काम असेल, कोस्टल रोडचं काम असेल, एलिव्हेटेड रोडचं काम असेल, विविध प्रकारची कामं आपण करतोय. कारण आपण माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते दोन हजार एकोणीसला एक संकल्पना मांडली होती, Mumbai within fifty nine minutes, म्हणजे Mumbai तल्या कुठल्याही भागातनं Mumbai तल्या कुठल्याही भागापर्यंत एकोणसाठ मिनिटात जाता आलं पाहिजे, अशा प्रकारची सुगमता या Mumbai मध्ये आणायची आहे. आणि त्या दृष्टीने अनेक कामं चाललेली आहेत. मी माननीय पियुषभाईंचं देखील मनापासून अभिनंदन करेन. खरं म्हणजे केंद्रीय मंत्री असताना एवढा वेळ देखील मिळत नाही, पण ते स्वतः वेळ काढतात, खूप इथल्या प्रश्नांमध्ये रस घेतात. आणि खरं तर पियुषभाई, Mumbai मधल्या आमच्या ज्या समस्या आहेत त्यातल्या अर्ध्या समस्या या तुम्हीच आम्हाला त्यातनं बाहेर काढू शकता, कारण अर्ध्या समस्या आमच्याशी रिलेटेड आहे आणि अर्ध्या केंद्र सरकारशी रिलेटेड आहेत. त्यामुळे केंद्र सरकारमध्ये आमचे एक प्रकारे अँबॅसेडर म्हणून आपल्याला काम करावं लागेल. आणि मागच्या काळामध्ये आमच्या गोपाळभाईंनी उत्तर Mumbai चा खासदार म्हणून अतिशय चांगलं काम केलं. आता या उत्तर Mumbai ला उत्तम Mumbai करण्याचा विडा हा पियुषभाईंनी उचललेला आहे. मी आपल्याला एवढंच आश्वस्त करतो की Maharashtra चं सरकार हे पूर्णपणे या आपल्या प्रयत्नांमध्ये आपल्या पाठीशी उभं राहील आणि याकरता जे जे करण्याची आवश्यकता असेल ते ते आम्ही करू. मी पुन्हा एकदा या गोष्टीचा आनंद व्यक्त करतो की काही लोक हे केवळ मराठी माणसाबद्दल बोलत राहिले, पण त्यांनी काहीच केलं नाही. पण आज मला या गोष्टीचं समाधान आहे की आम्ही त्या मराठी माणसाला त्याचं हक्काचं घर हे या ठिकाणी देऊ शकलेलो आहे. आणि भविष्यातही हा माझा संकल्प आहे की जोपर्यंत स्वयं पुनर्विकास ऑटो पायलट मोडवर जात नाही तोपर्यंत जेवढे बदल करावे लागले तेवढे बदल करण्याची माझी तयारी आहे. त्या संदर्भात सगळे बदल आपण करूया आणि स्वाभिमानानं स्वयं पुनर्विकासातून या ठिकाणी आत्मनिर्भर अशा प्रकारचा आमचा मुंबईकर हा उभं करण्याचा संकल्प आज मी घेतो. आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये प्रवीण भाऊ, तुम्ही मला निमंत्रित केलं. आतापर्यंत स्वयं पुनर्विकासाच्या इमारती फोटोमध्येच पाहत होतो, आज प्रत्यक्ष पाहून सीइंग is believing, पाहिल्याने तुमचा विश्वास बसतो, तसा माझा विश्वास आज पूर्णपणे बसलेला आहे. म्हणजे आधी होताच, पण आज पूर्णपणे बसलेला आहे की Mumbai चं चित्र स्वयं पुनर्विकासच बदलवू शकतो. आणि म्हणून त्याकरता माझी कटिबद्धता आणि प्रतिबद्धता या ठिकाणी जाहीर करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.